नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Walmik Karad याच्या जामीन अर्जाबद्दल काय होणार याकडे संपूर्ण MAHARASHTRA चं लक्ष लागून राहिलं होतं. आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयात 13वी सुनावणी देखील पार पडली, पण हा निर्णय राखून ठेवण्यात आला होता आणि आज दिवसभरात न्यायालय कधीही हा निर्णय देऊ शकतं असं वकिलांकडून सांगण्यात आलं होतं. त्यानुसार आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश व्यंकटेश पटवदकर यांनी या जामीन अर्जाबद्दल निकाल दिलाय आणि निकाल हा आहे की वाल्मिक कराडचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. वाल्मिक कराड याच्यावर गंभीर गुन्ह्याची नोंद आहे आणि तो मकोका अंतर्गत गुन्हा आहे, त्या गुन्ह्यात त्याला अटक झाली आहे. त्यामुळं अशा पद्धतीची निरीक्षणं नोंदवत न्यायालयानं वाल्मिक कराडचा जामीन अर्ज फेटाळला. म्हणून माझा लाईव्हच आहे, जामीन अर्ज फेटाळला, वाल्याचा पाय खोलात, राहावं लागणार तुरुंगात. आजचा वाल्मिक कराडचा तुरुंगातला दिवस आहे 243वा. 31 डिसेंबर 2024 रोजी वाल्मिक कराड पुण्यातील CID ला शरण आला होता. तिथून त्याला केज मध्ये म्हणजे केज पोलीस स्टेशनच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं. नंतर 14 दिवसांची पोलीस कोठडी, मग 16 जानेवारी 2025 ला मकोका अंतर्गत त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला. एवढे दिवस वाल्मिक कराड आता बीडच्या कारागृहात आहे. या दरम्यान बऱ्याचदा त्याला VVIP treatment मिळत असल्याच्या देखील आरोपाच्या भूमिका पुढे आल्या. आमदार सुरेश धस असतील, संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख असतील, बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले असतील, अंजली दमानिया असतील, आमदार जितेंद्र आव्हाड असतील, अनेकांनी वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment दिली जातीये असे आरोप केले गेले. आज वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर निकाल येणार होता. अर्थात सुनावणी 10 सप्टेंबरला जरी गेली असली तरी या जामीन अर्जावरचा निकाल जो काही राखून ठेवण्यात आला होता तो निकाल आज दिवसभरात कधीही येईल असं धनंजय देशमुख यांनी सांगितलं होतं, कारण की त्यांना त्यांच्या वकिलांनी तसं सांगितलं होतं. त्यानुसार आज या ठिकाणी वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळण्यात आला. आपल्याला आठवत असेल 22 जुलै रोजी वाल्मिक कराडचा डिस्चार्ज ऍप्लिकेशनचा देखील जो काही त्यांनी मुद्दा उपस्थित केला होता ते डिस्चार्ज ऍप्लिकेशन देखील फेटाळून लावण्यात आलं होतं. त्यानंतर त्याच्या वकिलांनी ॲडव्होकेट विकास खाडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आता देखील 38 दिवसांनी वाल्मिक कराडचा हा दुसरा अर्ज फेटाळण्यात आला जो बेल ऍप्लिकेशनचा होता आणि आता या अर्जावर देखील कदाचित त्याचे वकील उच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे. 243 दिवस वाल्मिक कराड तुरुंगात आहे.
जामीन अर्ज पण फेटाळलाय, दोषमुक्तीचा अर्ज फेटाळलाय. त्यामुळं वाल्मिक कराडचा मुक्काम हा तुरुंगातला वाढलेला आहे. शिवाय त्याच्यासोबतचे जे त्याचे सगळे टोळीतले सगळे जे काही गँग जी होती सगळी, त्या गँगमध्ये Vishnu Chate याचा देखील अर्ज, दोषमुक्तीचा अर्ज दाखल करण्यात आला होता. त्याच्यावर सुनावणी मागच्या वेळेस 18 ऑगस्टला झाली होती, पण त्याच्यावरचा निर्णय मात्र न्यायालयानं राखून ठेवलाय. शिवाय इतर जे आरोपी आहेत त्यांनी देखील जे अर्ज दाखल केलेले आहेत त्यावर मात्र मूळ फिर्यादींचं म्हणणं, ज्याला आपण से म्हणतो, ते कोर्टात काही सादर झालेलं नाहीये. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाची जी तारीख आहे ती तारीख आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आरोपींचे वकील विकास खाडे यांनी या संदर्भामध्ये कोर्टाकडे सुनावणीसाठी पुढील तारीख मागितली होती आणि जे ॲडव्होकेट दिग्विजय पाटील इतर आरोपींचे वकील आहेत ते आज अनुपस्थित होते. त्यामुळं कोर्टानं पुढची तारीख म्हणजे 10 सप्टेंबर दिली आहे. शिवाय याच प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टी जप्तीवरचा अजूनही निर्णय झालेला नाहीये. अर्थात त्या संदर्भामध्ये युक्तिवाद झालेला आहे, सुनावण्या देखील दोन्ही पक्षाच्या उभय पक्षातर्फे सुनावणी झालेली आहे, पण अजून त्याच्यावरचा निकाल लागलेला नाहीये. शिवाय या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सोबत Vishnu Chate आणि त्याचे जे सगळे पुढचे जे काही 3 नंबर 4 नंबर असे एकूण 7 आरोपी आहेत, प्रतीक घुले आहे, सुधीर सांगळे आहे, महेश केदार आहे, जयराम चाटे आहे, यांचे देखील अर्ज दाखल झाले होते, पण त्या अर्जावर फिर्यादीचं मूळ म्हणणंच अद्याप कोर्टात सादर झालेलं नाहीये. त्यामुळं त्याच्या पुढच्या सुनावणीला आता 10 सप्टेंबरला कदाचित या अर्जांवर देखील सुनावणी होण्याची अपेक्षा आहे. आता एकंदरीत हे जर प्रकरण पाहिलं तर कोर्टानं या ठिकाणी जे काही निरीक्षणं नोंदवली आहेत त्यामध्ये महत्वाचं निरीक्षण असं आहे की तो गंभीर गुन्ह्यात आहे, त्याच्यावर गंभीर गुन्हा दाखल आहे. दुसरी गोष्ट, मकोका अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, त्यामुळेच कोर्टानं त्याचा जामीन अर्ज फेटाळला. कारण की जर जामीन मंजूर झाला असता तर भविष्यात कदाचित त्याच्याकडून साक्षीदारांवर आणखी पुरावे नष्ट करण्याच्या संदर्भामध्ये काहीतरी कृत्य घडलं असतं आणि तसं घडू नये, साक्षीदारांवर दबाव येऊ नये, पुरावे नष्ट होऊ नयेत यासाठी. आणि तो गंभीर गुन्ह्यात ऑलरेडी आहे, कारण की पहिल्यांदाच दोषमुक्तीचा अर्ज फेटाळताना न्यायालयानं प्रथमदर्शनी वाल्मिक कराड या गुन्ह्यामध्ये इथं या ठिकाणी त्याचा हस्तक्षेप असल्याचं दिसून येतंय, कारण की त्याला सिंडिकेटचा सदस्य देखील वेळोवेळी म्हटलं गेलं होतं. शिवाय खंडणीतून हत्या आणि जी खंडणी मागितली जात होती त्यामध्ये संतोष देशमुख हस्तक्षेप करत होते म्हणून त्यांची हत्या करण्यात आली, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी निरीक्षण नोंदवण्यात आलं. म्हणून एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडचा जो जामीन अर्ज आहे तो न्यायालयानं फेटाळून लावलाय. त्यामुळे आता वाल्मिक कराडला जर पुन्हा एकदा या अपिलात जायचं असेल तर उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागेल. आधीच एक तर दोषमुक्तीच्या अर्जावरची देखील त्या ठिकाणी पिटिशन त्याची दाखल झालेली आहे, त्यामुळे आता जामीन अर्जासाठी देखील वकील कोर्टात जाऊ शकतील उच्च न्यायालयामध्ये. एकंदरीत या सगळ्या प्रोसेसमध्ये जर आपण पाहिलं तर उद्या विष्णू चाटे आहे, विष्णू चाटेचा जर डिस्चार्ज ऍप्लिकेशन फेटाळला गेला तो उच्च न्यायालयात जाणार, बाकीचे आरोपी, असं करता करता या मुळात हे एक मोडस ऑपरेंडी आहे, कारण की हे सगळे संघटित आहेत आणि या सगळ्यांनी मिळून हा खटला कसा लांबवता येईल, हा खटला कसा सुनावणीसाठी जास्तीत जास्त दीर्घकाळ चालेल, असंच सगळं चित्र कदाचित यांच्याकडून उभं केलं जातंय असा त्या ठिकाणी युक्तिवाद विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केला होता. आज ते कोर्टामध्ये उपस्थित नव्हते, पण सरकारी वकील म्हणून सगळं कामकाज आज बाळासाहेब कोल्हे जे या प्रकरणातील विशेष सहाय्यक सरकारी वकील आहेत त्यांनी पाहिलेलं आहे. मुळात या प्रकरणामध्ये आरोपीच्या वकिलांकडून म्हणजे वाल्मिक कराडच्या वकिलांकडून घमासान युक्तिवाद करण्यात आला होता. 1.75 तास त्यांनी वाल्मिक कराडची बाजू मांडली होती. वाल्मिक कराड कसा मकोकामध्ये नाहीये, मकोकामध्ये कसं काय घेण्यात आलं, कारण की हे जे सगळे आरोपी आहेत त्यांच्यासोबत त्याच्यावर एकही गुन्हा दाखल नाही, त्यामुळे तो संघटित गुन्हेगारीमध्ये मोडत नाहीये. शिवाय त्याच्यावरचे जे गुन्हे दाखल आहेत ते बरेचसे गुन्हे 1 वर्षांपेक्षा कमी शिक्षा असलेले गुन्हे आहेत, असे बरेच मुद्दे मांडले. सुनील शिंदे यांनी जी व्हॉइस रेकॉर्डिंग सादर केलेली आहे किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग सादर केलेली आहे ती घटना 29 नोव्हेंबरला घडली आहे आणि 15 डिसेंबरला ते कसं काय सादर करण्यात आलं वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टींवर त्यांनी वाल्मिक कराडची बाजू मांडली. पण उज्ज्वल निकम यांनी यावेळी स्पष्ट केलं होतं की एकंदरीतच वाल्मिक कराड विरोधात बरेचसे पुरावे, त्याची जंत्रीच आम्ही कोर्टापुढे सादर केलेली आहे. त्यामध्ये digital evidences, scientific evidences, forensic evidences, circumstantial evidences आणि I witnesses या जोरावर वाल्मिक कराडवर चार्ज फ्रेम करता येऊ शकतं आणि तसे पुरावे आमच्याकडे आहेत. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याचा रोल पाहता एकतर तो मुख्य आरोपी क्रमांक 1 म्हणून सीआयडीने दोषारोप पत्रात त्याचं नाव घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचा रोल पाहता आणि हा गंभीर गुन्हा पाहता आणि मकोका अंतर्गत त्याच्यावर दाखल गुन्हा पाहता त्याचा जामीन अर्ज आज कोर्टानं फेटाळून लावलेला आहे. थोडक्यात काय, वाल्मिक कराड याचा मुक्काम तुरुंगातला वाढलाय. दोषमुक्त अर्जातून देखील त्याला वगळण्यात आलं, म्हणजे दोषमुक्त अर्ज जो आहे तो देखील रिजेक्ट झाला. 38 दिवसांनी जामीन अर्ज देखील रिजेक्ट झाला. त्यामुळे वाल्मिक कराडकडे पर्याय आहे तो उच्च न्यायालयात जाणं, याच्यापेक्षा वेगळा पर्याय कुठलाच नाही. एकंदरीत या प्रकरणात जर आपण पाहिलं, तारीख पे तारीख सुरू झालेला आहे. खरं म्हणजे आता लवकरात लवकर या सगळ्या आरोपींवर चार्ज फ्रेम व्हायला पाहिजेत, कारण की जितक्या लवकर चार्ज फ्रेम होतील तितक्या लवकर हा खटला जलदरित्या याची सुनावणी सुरू होईल आणि मग मात्र दोन्हीकडचे युक्तिवाद सरकारी आणि बचाव पक्षातर्फे आणि त्यातून निकाल येईल. कारण कोणत्याही परिस्थितीत अजूनही 13 सुनावण्या झाल्या तरी या प्रकरणामध्ये चार्ज फ्रेम काही होत नाहीये. 5 महिने झाले सुनावण्या सुरू आहेत, चार्ज फ्रेम होत नाहीये. ही आरोप निश्चिती होणं अत्यंत गरजेचं आहे. तर आणि तरच या खटल्याचा लवकरात लवकर निकाल लागेल आणि तशी अपेक्षाच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.